प्रयत्न करतो. कवितेचे कवी आहे अविनाश अशोक भारती. वरच्या चाळीची गीती आणि खालच्या आळीची स्थिती, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. चांगुणा म्हणजे जिला हे सगळी गोष्ट सांगते ती, चांगल्या गोष्टी न सांगणारी, तिचं नाव चांगुणा. या गीतीनं घागर टेकली आणि सीतीनं घागर लोटली, घागर शेणानं भरून गेली ग चांगुणा. मग गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पाय दिला. मग गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पाय दिला. पाणी भरूच देना कोण हा लाग चांगुणा. मग धावत आली ठकी, मग धावत आली खुशी, त्याची धरली दाढी अन्मिशी. मग धावत आली सुशी, त्याची धरली दाढी अन्मिशी. काशी जागीच थोबडवाशी ग चांगुणा. मग तिकडून आली इमली, धावत आली इमली, चार चौघीन धरून तिमली. तिला हौशीन कुडामधी कोंबली ग चांगुणा. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. मग ऐकीत आली राणी, मग ऐकीत आली राणी, तिची जनीन धरली येणी. मैना जागीच हात पाय ताणी ग चांगुणा. मग ठुमकत आली ठकी, तिन सखीला मारली बुकी. मग ठुमकत आली ठकी, तिन सखीला मारली बुकी. सखी बुकीतच मुकी झाली ग चांगुणा. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. या गंगीला भांडणाचा चळ, या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ. गंगे तुझ्या बापाचा हाय का नळ ग चांगुणा. शांती म्हणते भांडू नका, शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीनं मारला धक्का. शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीनं मारला धक्का. बडबडा बोलली अंकिता ग चांगुणा. दोघी नाळावर भांडत होत्या ग चांगुणा. या कवितेमध्ये एखाद्या मुलीचं नाव आलं तर तो फक्त योगायोग समजावा, मी मुद्दाम घेत नाही बरं का. शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीनं मारला धक्का. बडबडा बोलली अंकिता ग चांगुणा. दोघी नाळावर भांडत होत्या ग चांगुणा. मन ठेवा पाण्यावाणी, शेवटचं कडवं आहे. मन ठेवा पाण्यावाणी, करता त्या गाण्यावाणी, गोडी गोडीन भराग पाणी, आता व्हाव्या दोघी बहिणी बहिणी ग चांगुणा. धन्यवाद.